kingaon Khurd या गावातील चाळीस वर्षीय महिलेने तिच्या पतीच्या शर्टचे तुटलेले बटन जोडून ठेवले नाही म्हणून पतीने रागात या चाळीस वर्षीय महिलेला शिवीगाळ केली आणि तिचे घरातील शिलाई मशीन फोडून नुकसान केले व खुर्ची उचलून तिला मारण्याचा दम दिला. ही घटना चार march सोमवार रोजी सात वाजता घडली असून या प्रकरणी दिनांक पाच march मंगळवार रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी yawal police ठाण्यात महिलेने पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. kingaon Khurd या गावात चाळीस वर्षीय विवाहिता आपल्या पतीसह राहते. दरम्यान सोमवारी या चाळीस वर्षीय विवाहितेने तिच्या पतीच्या शर्टचे तुटलेले बटन जोडले नव्हते. याचा राग येऊन पतीने या चाळीस वर्षीय विवाहितेला थेट शिवीगाळ केली आणि घरातील शिलाई मशीन फोडून नुकसान केले, तसेच खुर्ची उचलून तिला मारण्याचा दम दिला. तेव्हा या चाळीस वर्षीय महिलेने थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात आपल्या पतीविरुद्ध त्यांनी तक्रार नोंदवली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.